तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे जेव्हा ही ईश्वरी जी आहे अगदी छान प्रेझेंटेशन जे आहे ती देत असते तेव्हा लावण्याजवळ उभी असते, तर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत असते आणि अगदी सुंदर वाक्यामध्ये हे जे काही प्रेझेंटेशन ईश्वरी देत असते तर अर्णव खूप इम्प्रेस झालेला असतो. ईश्वरी बोलते की आपल्याला लोकांचा जर विचार करावा लागेल तर आपल्याला लोकांचं मन जिंकावं लागेल, असं पण ईश्वरी जेव्हा बोलते तेव्हा लावण्याचा खूप जळफळाट होतो. समोरचे पाहुणे बसलेले असतात ते बोलतात की एकदम करेक्ट. त्यानंतर इकडे अर्णव तर आता खूपच इम्प्रेस होतो. त्यावर लावण्य बोलते की हिची तर खूपच जास्त बडबड चालू आहे. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो बोलतो की मी सोशल मीडियावाल्यांना बोलवलंय, ते फास्टमध्ये येतील. आणि जे काही पाहुणे बसलेले असतात त्यांना हा अर्णव जो आहे तो गेस्ट रूममध्ये घेऊन जातो. ईश्वरीसुद्धा त्यांच्या पाठीमागे जाते आणि ही लावण्य जी आहे ती खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहते. आता ती समोर ज्या काही वस्तू असतात त्या सर्व इकडे तिकडे फेकते. ती खूपच चिडलेली असते कारण तिचा खूप मोठा अपमान इथे झालेला असतो. त्यावेळेस इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलते की आम्हाला शिकवायला आली ही मुलगी, स्वतःला काय समजतेस कुणास ठाऊक. नाही हिच्या आयुष्याची मी राख रांगोळी केली तर नाव नाही लावणार मी लावण्य देशमुख, असं ही लावण्य बोलत असते. आणि ईश्वरी मात्र अर्णवच्या पाठीमागे गेलेली असते. तिकडे असं बघायला मिळतं की आपली अंजली जी आहे ती घरामध्ये देवपूजा करत असते आणि देवपूजा झाल्यानंतर ती हात जोडून देवाचं दर्शन घेत असते. ती बोलते की चिंटूला आणि सात्विक फॅशनला या संकटातून बाहेर काढ, माझ्या चिंटूवर जे काही संकट आलंय ते दूर कर, असं पण इकडे अंजली हात जोडून देवी मातेसमोर प्रार्थना करत असते. तेवढ्यामध्ये हा राकेश जो आहे तो घरात येतो. मामी ज्या आहेत त्या समोर बसलेल्या असतात. आता हा राकेश मामींच्या जवळ जाऊन बसतो आणि बोलतो की काय हो मामी, अंजली कुठे आहे दिसत नाही. तेव्हा इकडे मामी बोलतात की अंजली ही देवघरात आहे. तेव्हा हा राकेश बोलतो की सकाळी तर पूजा केली होती ना, तर आताही पूजा करते का? त्यावर मामी बोलतात की आता जे काही चिंटूवर संकट ओढावलंय त्यामुळे ती टेन्शनमध्ये आहे, कारण सात्विक फॅशनच्या मध्ये खूप मोठा प्रॉब्लेम जो झालाय तो सर्व ही मामी जे आहे ते सर्व या राकेशला सांगत असतात. मामीला ह्या लावण्याने सर्व काही घडलेला प्रकार जो आहे तो सांगितलेला असतो आणि मामी आता सर्व ते अर्णवला सांगत असतात. इकडे राकेश जो आहे तो अंजलीकडे येतो आणि लगेच बोलतो की मला आत्ताच सात्विक फॅशनबद्दल कळलंय. तेव्हा इकडे अंजली बोलते की बघा नाव काय होऊन बसलंय. तर राकेश बोलतो की मी तुला एक गोष्ट सांगू का? त्यावर इकडे अंजली बोलते की काय हो? राकेश बोलतो की आत्ताच मी देवळात जाऊन आलो आणि हे बघ मी देवळात जाऊन आलो आणि तिथे हा अंगारा होता तो घेऊन आलो, असं म्हणत तिकडे तो अंगारा जो आहे त्यावर तो देवासमोर तो ठेवतो आणि मी गुरुजींना सर्व घडलेला प्रकार जो आहे तो गुरुजींना सांगितला. त्यावर गुरुजी मला बोलले की घरामध्ये ज्या काही जुन्या वस्तू आहेत त्या बाजूला काढा, कारण त्या घरात आहेत त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी वाढते, असं पण राकेश या अंजलीला बोलतो. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की मला स्टोअररूममधल्या सर्व वस्तू बाहेर काढाव्या लागतील. तर अंजली बोलते की तुम्ही बोलताय ते बरोबर बोलताय. बोलतो की जरा सांभाळून बरं का, तू त्या वस्तू सर्व बाहेर काढ. तर इकडे अंजली हो असं बोलते. त्यावेळेस राकेश आता वळून बघत असतो. अंजली देवाचं पुन्हा एकदा दर्शन घेते. राकेश बोलतो की आता तू त्या वस्तूच्या बाहेर काढायला जाशील ना, बघ त्यातून काय होतं ते, असं पण इकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तिकडे अंजली जी आहे ती इकडे रूममध्ये जाते. इकडे ही लावण्य जी आहे ती ईश्वरीला बोलते की मला ए आय आरला प्रॉब्लेममध्ये अडकवायचं आणि त्यातून त्याला बाहेर काढायचं एवढा माझा प्लॅन होता, परंतु तुला मध्ये यायची काहीच गरज नव्हती. माझ्या सर्व कॅच लाईन तू कॅन्सल करून टाकल्या. ए आय आरच्या नजरेत माझी व्हॅल्यू जी आहे ती कमी करून टाकली तू, असं लावण्यही बोलत असते. आता ए आय आरला हिरोपासून झिरो बनवायचं, रस्त्यावर आणायचं मी असं ठरवलं होतं ए आय आरला, आणि त्याला फायनली पुन्हा मदत करायची, शेवटी त्याला मी माझं करणार असंही लावण्य जेव्हा बोलत असते तेव्हा ईश्वरी बोलते की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधीच मी अर्णव तुझा होऊ देणार नाही, असं पण इकडे लावण्यासलाही ईश्वरी बोलत असते. त्यावर इकडे आता ही लावण्य बोलते की हे बघ ईश्वरी, तू माझा इगो हर्ट केलाय, तू बघच आता काय होतं ते. आता ए आय आरची बदनामी होणार आणि ती फक्त तुझ्यामुळे होणार, असं पण इकडे ही लावण्य जेव्हा ईश्वरीला बोलत असते तेव्हा ईश्वरी खूप रागाने तिच्याकडे बघत राहते. आता ही लावण्य खूप चिडलेली असते. लावण्य ईश्वरीच्या हातावर चावी देते आणि बोलते की हे सर्व दालन जे आहे ना ते उघडूनच दाखवतो होता, मी तुला चॅलेंज करते, असं पण इकडे ही लावण्य आपल्या ह्या ईश्वरीला बोलत असते. त्यावर ईश्वरी बोलते की नवऱ्यासाठी एक बायको जी आहे ती कुठल्याही थराला जाऊ शकते. हे टाळं जे आहे ते तुम्ही लावले, संध्याकाळपर्यंत मी ते टाळं जे आहे ते स्वतः उघडेल, असा शब्द जो आहे तो आपली ईश्वरी लावण्याला देते. आणि लावण्य जी आहे ती आता खूप टेन्शनमध्ये येते. तर आता ईश्वरी बोलते की सांभाळून ठेवा चावी. आता ती लावण्य ती चावी आपल्या हातात घेते आणि तिच्याकडेच बघत राहते. दुसरीकडे समोर जे काही टाळं लागलेलं असतं त्याकडे ईश्वरी एकदा बघून घेते आणि ती तेथून निघून जाते. त्यावर आता इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ओके, काही प्रॉब्लेम नाही. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो इकडे रूममध्ये आलेला असतो आणि तो खूपच आपल्या मनाशी खुश झालेला असतो. नंतर इकडे हा राकेश जो आहे तो इकडे ह्या आपल्या अडगळीच्या रूममध्ये येतो. आता तिथे खूप काही देवांच्या मूर्ती असतात आणि त्या मूर्ती खूप जुन्या असतात. तेव्हा राकेश त्या मूर्ती बघून खूपच खुश होतो. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की याचे कमीत कमी अठरा हजार रुपये तरी नक्कीच येतील असं म्हणत आता त्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या राकेश विकायला काढतो. एक वस्तू जी आहे ती पितळाची असते, ती हातामध्ये घेऊन राकेश आपल्या मनाशी बोलतो की याचे पंधरा वीस हजार रुपये तरी नक्कीच येतील. दुसरीकडे आता आपला अर्णव जो आहे तो इकडे टेन्शनमध्ये असतो. ईश्वरी त्याच्याजवळ असते. सर्व पाहुणे मंडळी समोर बसलेले असतात आणि ईश्वरी जी आहे ती सर्वांसमोर आता छान प्रकारे प्रेझेंटेशन देत असते. अर्णवही तिच्याकडे बघत असतो. आता ईश्वरी जी आहे ती एक खूप मोठी पाटी आपल्या हातात घेते आणि त्यावर कपडा टाकून ती समोर लावून देते. आता लावण्याला कळत नाही की नेमकं ईश्वरीचं काय चाललंय. ईश्वरी बोलते की कॅच लाईन. आता ईश्वरी जेव्हा असं बोलते तेव्हा ते पाहुणे थोडेसे असतात. जो आहे तो उठतो, ईश्वरीजवळ जातो, ईश्वरीला बोलतो की काय चाललंय ईश्वरी तुझं. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, मी आपल्या ह्या कंपनीचा जो काही व्हॅल्यू आहे तो कधीच कमी होऊन देणार नाही असं पण ईश्वरी बोलत असते. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ईश्वरीला बोलतो की सात्विक फॅशनच्या जागी मी माझ्या आईला बघतो. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर, तुम्ही आत्तापर्यंत माझ्यासाठी एवढं काही केलेलं आहे, तुम्हाला काय सांगू मी, कितीही आणि काही जरी केलं तरी त्याचे उपकार फिटणार नाही असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा लावण्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की शेवटी आपण तर नवरा बायको आहेच असं जेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते त्यावर आता लावण्य खूप रागाने बघते. त्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सर्वजण इकडे मस्त रात्रीच्या वेळी एन्जॉय करत असतात आणि तेव्हा सर्वजण मक्याची कणसं जी आहे ती खात असतात. आता इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की आपण एक असा खेळ खेळायचा, मी एक शब्द देणार आणि त्यावरून थोडंसं लेक्चर जे आहे त्या शब्दावर द्यायचं असं पण इकडे ईश्वरी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये आता प्रेम हा शब्द येतो. तर इकडे ईश्वरी बोलते की आता हा जो काही प्रेम शब्द आहे यावर अर्णव सर बोलतील. आता अर्णव प्रेम म्हटल्यावर ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघतो, ईश्वरी अर्णवकडे खूप खुश होऊन बघते आणि अर्णव आता ह्या प्रेम शब्दावर काहीतरी विश्लेषण जे आहे, लेक्चर जे आहे ते देणार असतो. तर आता ईश्वरीची जी नजर आहे ती अर्णवकडेच असते, कारण अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता अर्णव ह्या प्रेम शब्दावर काय बोलणार आणि ईश्वरीला काय वाटणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून एक लाईक मात्र नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.